जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन संसदेत केंद्रीय अर्थसंकल्प सादर करत आहेत. आपली अर्थव्यवस्था सर्व प्रमुख अर्थव्यवस्थांमध्ये वेगाने वाढणारी आहे. गेल्या दहा वर्षांमधील देशाचा विकासपथ आणि संरचनात्मक सुधारणांनी जगाचे लक्ष वेधून घेतलं आहे. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना काय मिळणार हा प्रश्न वारंवार उपस्थित केला जात आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी यावेळी शेतकऱ्यांसाठी दहा मोठ्या घोषणा केल्या आहेत. त्यामुळे देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांना फायदा मिळणार आहे. तर मित्रांनो, या कोणत्या दहा मोठ्या घोषणा आहेत त्याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री धनधान्य योजना जाहीर केली आहे. सरकार ही योजना राज्यांसोबत चालवणार आहे. एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. याचा देशातील शंभर जिल्ह्यांना फायदा होणार आहे. भाजीपाला आणि फळांचे उत्पादन वाढवण्यावर भर देण्यात आला आहे. यासाठी राज्यांसोबत योजना आणणार असल्याची घोषणा देखील करण्यात आली आहे. केंद्रीय अर्थसंकल्प पंचवीस सव्वीसच्या भाषणात डाळींमध्ये आत्मनिर्भरता साध्य करण्यासाठी सहा वर्षांच्या मिशनची घोषणा करण्यात आली आहे. पुढील सहा वर्षे मसूर आणि तूर या डाळींचे उत्पादन वाढवण्यावर भर देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांवरील रासायनिक खतांच्या खर्चाचा भार कमी करण्यासाठी सरकारने मोठं पाऊल टाकलं आहे. या अंतर्गत आसाममध्ये युरियाचा नवा प्लांट सुरू होणार आहे. सरकारने किसान क्रेडिट कार्डची मर्यादा पाच लाख रुपये केली आहे. शेतकऱ्यांना स्वस्त व्याजदरात कर्ज दिले जाणार आहे. यासोबतच कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पाच लाख रुपयांचे पॅकेज देखील दिले जाणार आहे. किसान क्रेडिट कार्ड सात पॉईंट सात कोटी शेतकरी, मच्छीमार आणि दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांना अल्पमुदतीची क्रेडिट सुविधा प्रदान करते. सुधारित व्याज सवलत योजनेअंतर्गत किसान क्रेडिट कार्डद्वारे घेतलेल्या कर्जाची मर्यादा तीन लाख रुपयांवरून पाच लाख रुपये करण्यात आली आहे. कापूस उत्पादन वाढवण्यासाठी पाच वर्षांचे मिशन आखण्यात आले आहे. यामुळे देशातील कापड व्यवसाय मजबूत होईल. यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पाच लाख रुपयांचे पॅकेज देखील दिले जाणार आहे. बिहारच्या शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली आहे. बिहारमध्ये मखाना बोर्ड स्थापन केले जाणार आहे. याचा फायदा लहान शेतकरी आणि व्यापाऱ्यांना होणार आहे. मच्छीमार आणि दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठी घोषणा केली आहे. व्यवसायासाठी सरकार पाच लाख रुपयांपर्यंत कर्ज देण्यात येणार आहे. धनधान्य योजनेअंतर्गत नाफेड आणि एन सी सी एफ शेतकऱ्यांकडून डाळ खरेदी करणार आहे. या योजनेतून शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळण्याची अपेक्षा आहे.
तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी या दहा मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहे. याचा राज्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक फायदा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.